शासकीय कंत्राटदार यांची जवळपास 82,000 कोटींची देयक थकल्यानं कंत्राटदार महासंघानं काम बंद आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
राज्यातील शासकीय काम करणाऱ्या कंत्राटदारांनी 5 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलनाचा इशारा दिला. राज्यातील कंत्राटदारांची जवळपास 82,000 कोटी रुपयांची बिलं शासनाकडे थकली आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच इतर विभागातील मागील 7 ते 8 महिन्यापासून त्यांना पैसे दिले गेले नाहीत. त्यामुळे राज्यातील कंत्राटदारांनी काम बंद आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य कंत्राटदार आणि महाराष्ट्र राज्य अभियंता संघटनेचे राज्य अध्यक्ष मिलिंद भोसले यांनी दिला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास विभाग, जलजीवन मिशन, त्यानंतर मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, प्राईम मिनिस्टर ग्राम सडक योजना सारख्या अनेक विभागांची जवळपास गेल्या 7 ते 8 महिन्यापासून जवळपास 80 ते 85 हजार कोटी रुपयाचे देयकं प्रलंबित आहेत. शेवटचे पैसे हे जुलै 2024 रोजी प्राप्त झालेले होते आणि त्यानंतरसुद्धा पैसे मिळतच नाहीत. पूर्वीसुद्धा जे होते ते 10 आणि 20%च पैसे प्राप्त होतात. यासाठी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व राज्य अभियंता संघटनेने 14 जानेवारी 2025 रोजी हे सर्व विभागाचे जे प्रमुख आहेत तसेच मुख्यमंत्री यांना निवेदन प्राप्त दिले मागण्यासंदर्भात. परंतु महाराष्ट्र शासनाने जे निवेदन दिल्यानंतर त्यांना आम्ही त्यांना 15 दिवसाचा अवधी दिला होता की जवळपास 30 तारखेपर्यंत आम्हाला तुम्ही कळवा की बाबा तुमच्याबरोबर आम्हाला बैठक घ्यायची आहे. पण कुठल्याही खात्याने किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्हाला कळवलं नाही की बैठकीसाठी वेळ दिलेला नाही.